महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. मालवणमधील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरातील सुशोभीकरणाची कामं ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केल्याचं उघड झालंय. वैभव नाईक यांचे कार्यकर्ते बाबा आगणे आणि बाबा सावंत यांनी काम केल्याचं समोर आलंय. उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांच्या मजूर संस्थांमार्फत सुशोभीकरणाची कामं करण्यात आली आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तुषार, काय अपडेट?
सुवर्ण, आपण जर पाहिलं असेल तर शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्यानंतर अनेक महत्त्वपूर्ण गोष्टी समोर येतात. त्यापैकीच एक गोष्ट न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहे. त्यानुसार या पुतळ्याच्या भोवती जे सुशोभीकरण करण्यात आलं होतं हे काम उबाठा गटाच्या या ठिकाणी जे प्रमुख कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांना देण्यात आलं होतं. वैभव नाईक यांचे हे कट्टर समर्थक आहेत बाबा आगणे आणि बाबा सावंत, या दोघांनाही हे काम देण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. आणि यामध्ये आपण पाहिलं असेल तर या दोन प्रमुख नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत देखील आपल्याला यांचे फोटो असल्याचं पाहायला मिळते. प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण भागातल्या या कामाची निविदाची कॉपी न्यूज एटीन लोकमतच्या हाती लागलेली आहे. यामध्ये बाबा आगणे यांना चोवीस लाखाचं काम देण्यात आलं होतं, तर बाबा सावंत यांना पंचवीस लाखाचं प्रत्येकी काम देण्यात आल्याचं पाहायला मिळत होतं. वैभव नाईक ज्या प्रकारे आक्रमकपणे आंदोलन करताना पाहायला मिळत होतं की हे काम भाजपाच्या नेत्यांनी केलं, पदाधिकाऱ्यांनी केलं, कार्यकर्त्यांनी केलं, मात्र न्यूज एटीन लोकमतवरती आपण ही निविदा दाखवतो. या निविदाच्या माध्यमातून आपण दाखवू शकतो की हे काम वैभव नाईक यांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी केल्याचं आता उघडकीस आलेलं आहे.